नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाडीबीटीवर भाऊसाहेब फुंडकरसाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा. काही मायनर त्यांनी बदल केले आहे ते ते बदलासहित आपण पूर्णपणे ही प्रोसेस यामध्ये जाणून घेणार आहोत. त्यापर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरुवातीला आपल्याला गुगलवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी महाडीबीटी लॉग इन फार्मर टाकायचं आहे आणि त्यातलं फार्मर स्कीमवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने ओपन होईल. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी फार्मर I D जो आपण काढलेला आहे त्या ठिकाणी ओ फार्मर I D आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओके बटनवर क्लिक करू आपण. ओ टी पी आपल्याला जो आला आहे मोबाईलमध्ये तो आपण ओ टी पी टाकून घेऊ या ठिकाणी. ओ टी पी तपासा यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पेज दिसेल. तर ह्यामध्ये आपली प्रोफाईल पन्नास टक्के दाखवते आणि पन्नास टक्के म्हणजे भरलेली नाही अजून. त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं मग, तर जात श्रेणी आणि अपंगत्व ही जी दिसते लाल, त्यावर बटनावर आपल्याला क्लिक करून ती आपल्याला माहिती प्रोफाईल भरायची आहे. ती शंभर टक्के प्रोफाईल झाल्याशिवाय आपल्याला अर्ज करता येत नाही. ओके, या ठिकाणी आपण जतन श्रेणी आणि अपंगत्व यावर क्लिक केलं तर हां कोणत्या प्रकारचे अपंगत्व या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे. ते आधी जात वर्गवारी निवडून घ्यायची आपल्याला या ठिकाणी. इथं other S C S T आणि अदर ऑप्शन येतं. एस सी एस टीसाठी त्यांनी प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे आणि खाली अपंगत्व नसेल तर नो करून सेव्ह बटनावर क्लिक करायची. बघा शंभर टक्के प्रोफाईल आपली पूर्ण झाली. आता आपण घटकासाठी अर्ज करू शकतो. तर घटकासाठी अर्ज करा यावर क्लिक करायचं आपल्याला. आणि या ठिकाणी बघा कृषी यांत्रिकरण, सिंचन, बियाणे आणि फलोत्पादन. तर ह्या फलोत्पादनामध्येच भाऊसाहेब फुंडकर आहे, त्याच्यापुढील बाबी निवडा यावर क्लिक करायचं आपल्याला. तर बाबी निवडल्यानंतर याच्या पद्धतीने आपली बऱ्यापैकी माहिती आपल्या ठिकाणी आपोआप येते. जसं तालुका, गाव, फार्मर I D आपोआप येतो. गट नंबर आपला पहिला जो आपण अपलोड केलेला आहे तोच येतो. घटक प्रकार यामध्ये इतर घटक निवडायचे आपल्याला. बाब याच्यामध्ये बघा दोन प्रकार दोन पद्धतीने फळबाग लागवड दिली त्यांनी. बाग लागवड, बाग लागवड दोन ऑप्शन येतं. फळे, फुले, मसाले सो दोन्हीकडे सेम आहे. त्यातलं आपल्याला पहिल्या नंबरचं जे बाग लागवड ते निवडायचे आहे. दुसरे निवडलं तर त्यापैकी एक आतमध्ये ऑप्शन दिसतोय आणि पहिलं बाग लागवड आहे त्याच्यामध्ये भाऊसाहेब फुंडकरचं ऑप्शन दिलेलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे पहिले निवडायचं आपल्याला त्यामधला.
पुढं फळपिके निवडायची बाब निवडामध्ये भाऊसाहेब फुंडकर योजना बघा दिसते या ठिकाणी. पीक आपल्याला बघा काजू आहे, कोकोनट आहेत, पेरू आहेत, अंजिरे भरपूर पीक आहे ते त्यातलं तुम्हाला निवडायचं आहे. पेरू असेल तर तीन बाण दोनवर निवडायचं आहे आणि किती क्षेत्र टाकणार आहे एक. जर तुम्ही ऐंशी कुंट असेल तर झिरो टाकायचं आणि इकडं ऐंशी टाकायचं आणि जतन करायची माहिती डिक्लेरेशन घेते त्या ठिकाणी. सध्या एरर ऑकवर्ड येते इथं. ओके, ही एरर बी काही दिवसात थोडे एक एक दोन दिवसात ती निघून जाईल ती. हा संपूर्ण अर्ज भरल्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करावं यावर बटनावर क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला तिथं पेमेंट ऑप्शन येईल, त्यानुसार तुम्हाला पेमेंट तेवीस रुपये काय अंदाजे येईल ती टाकायचं आहे. किंवा तुम्ही ह्या ठिकाणी इकडे पीक तपशील घटक इतिहास पहा यावर क्लिक केलं तरीसुद्धा त्यामुळे तुम्हाला त्यात आपल्याला पाहू शकतो. त्यामध्ये पण ह्या ठिकाणी बी घटक इतिहास पहा यामध्ये तुम्हाला मग ती पेमेंट पूर्ण करा ऑप्शन दिसेल. पेमेंट पूर्ण केल्यानंतर तुमचा अर्ज दिसेल, मग परत छाननी अंतर्गत अर्ज त्यामध्ये दिसेल. अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे म्हणलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.